नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे एपिसोड बघत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप धमाकेदार असणार आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता आजच्या मालिकेच्या एपिसोडला सुरुवात करूया. प्रेक्षकांनो, ईश्वरीने राजशिर्केंची प्रथा करून सगळे दागिने घातलेले होते. तर अंजली म्हणते की खरंच तुला बघून आईची आठवण झाली. अविनाश मामाही तेच म्हणतात की असंच तेज असायचं तिच्या चेहऱ्यावर. अंजली म्हणते खरंच खूप सुंदर दिसतेस. अंजली म्हणते चला सगळे पूजा करून घेऊया, चला ये. आणि प्रेक्षकांनो, अर्णव मात्र आजीकडे बघतो, पण आजीच्या चेहऱ्यावर आनंद किंवा प्रसन्नता दिसत नाही. आणि हे दोघं पुढे जाणार तेवढ्यात मामा म्हणतात कमाल आहे, लग्नानंतर अर्णव पूजा पाठ करायला लागला आहे. प्रेक्षकांनो, अंजली असते यावर. अर्णव म्हणतो मामा प्रथा आहे तशी म्हणून करतोय. मामा त्याची मजाक घेत असतात प्रेक्षकांनो आणि म्हणतो ओ. अर्णव म्हणतो पूजा करूया का आपण? आणि प्रेक्षकांनो, ते पूजा करण्यासाठी उभे राहतात. अंजली म्हणते ईश्वरी तू अर्णवच्या उजव्या बाजूला जा. आणि प्रेक्षकांनो, ती अर्णवच्या उजव्या बाजूला जाणारच तेवढ्यात तिला कोणाचा तरी हात दिसतो. आणि प्रेक्षकांनो, अर्णव त्याच्या हाताला लागलेला स्पर्श बघतो तर त्याला समोर लावण्य दिसते, म्हणजे त्याच्या बाजूला. आणि प्रेक्षकांनो, लावण्याला बघून अंजली, मामा, ईश्वरीला सुद्धा थोडा शॉक बसतो. प्रेक्षकांनो, अर्णवला तर बसतोच. आणि अर्णव म्हणतो की लावण्या हे काय करतीयस? लावण्या म्हणते की आज तुझ्यासोबत आरती मी करणार आहे. अंजली म्हणते की लावण्या देवीची आरती जोडप्याने करायची असते. लावण्या म्हणते of course I know that. त्यावर अर्णव म्हणतो मग तुला हेही माहीत असेल की मिस इंदोर आता बायको आहे माझी. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो आजी म्हणतात की आज लावण्याच्या हातून पूजा आणि आरती व्हावी म्हणून मी बोलावून घेतलंय तिला. आणि प्रेक्षकांनो, इकडे मामीलाही असं वाटतं की आता लावण्याच्याच हातून आरती होईल म्हणून तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. आणि प्रेक्षकांनो, आजीने असं बोलल्यानंतर इकडे अंजलीला आणि मामांनाही थोडा शॉक बसतोच की आजी असं कसं काय बोलताय. आजी म्हणतात की एकामागून एक संकट यायला सुरुवात झाली आहे. आजी म्हणतात की हे तुला हे काय होतंय हे तुला चांगलंच माहिती आहे चिंटू. आजी म्हणतात की लावण्याच्या हातून पूजा झाली की देवी प्रसन्न होईल असं वाटतंय मला, म्हणून मी बोलावलंय तिला. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात ईश्वरी बोलते आणि म्हणते की आजी मी सुद्धा पूजा मनापासूनच करते. तेवढ्यात मामी बोलतात की काय आहेत ना बळजबरीच्या सुनबाई, लावण्याच्या पायगुणाने काहीतरी फरक पडेल या घराला असं वाटलं. या घराला आता शांतता हवी आहे. अगं मग काय ग, तुझी इतकीच मनापासून श्रद्धा आहे, मग एका मागोमाग संकट का येत आहेत? आरतीच्या वेळेला आधी अर्णवचा हात भाजला, त्याच्यानंतर कंटेनरचा ॲक्सिडेंट झाला, हे सगळं काय आहे? आणि प्रेक्षकांनो, मामी बोलतच राहते, इकडे ईश्वरीला मात्र त्यांच्या बोलण्याचं खूप वाईट वाटत असतं. मामी म्हणतात की या सगळ्यातनं स्पष्ट वाटतंय की या घरावरचं अशुभ सावट दूर करण्यासाठी लावण्याचे हात लागायला पाहिजेत आरतीला. प्रेक्षकांनो, अर्णव मात्र आहे ना संतापलेला असतो हो, पण तो काहीच बोलत नाही. अंजली म्हणती, अगं मामी, ईश्वरी ह्या घरची सून आहे आणि तिचा हा हक्क कोणीही तिच्यापासून नाही हिरावून घेऊ शकत. प्रेक्षकांनो, अंजलीताई तर एकदम बरोबरच बोललेल्या आहेत. आणि मामी म्हणतात त्याच सुनेमुळे जर घरावर संकट येत असेल तर काय करायचं? आणि प्रेक्षकांनो, आजीही म्हणतात की गुरुजींनीच सांगितलंय अपशकून टाळायचाच असेल. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो की इनफ, या पत्रिका, शकून अपशकून या गोष्टींवर माझा विश्वास नाहीये, नाही मानत या गोष्टी मी. आणि अर्णव म्हणतो की आजी, मिस इंदोरमुळे हे सगळं होतंय हे कधीच मी ॲक्सेप्ट करणार नाही. अँड वन मोर थिंग, सगळ्यांसाठी मिस इंदोरमुळे ह्या घरावर संकट येतंय, माझ्यावर संकट येतंय, हे वाक्य परत या घरात नकोय. हे तर अगदी एकदम बरोबर बोलला आणि मला हा डायलॉग तर प्रेक्षकांना फार आवडला आणि हा सीनही मला फार आवडला. आणि अर्णव परत म्हणतो की I repeat, हे वाक्य परत या घरात नकोय. आणि प्रेक्षकांनो, मामी म्हणते की अरे अर्णव, पण तेवढाच अर्णव म्हणतो मामी बास, माझा डिसिजन झालाय, that's final, यावर परत वाद नकोयत, ऑल राईट. आणि प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो लावण्या तू दर्शन घे आणि कोणाचाही इन्सल्ट न करता. आणि प्रेक्षकांनो, लावण्याचा चेहरा बघण्यासारखा झालाय ना. आणि अर्णव म्हणतो की आरती सुरू करा. अंजली म्हणती ईश्वरी तू तुझ्या जागेवर जा. आणि प्रेक्षकांनो, शेवटी आरती तर ईश्वरीच्या हातनंच म्हणजे ईश्वरी आणि अर्णवच्या हातनंच होणार आहे होती, हे तर आपल्याला माहीत होतं, पण जो काय ड्रामा होणार होता तो आपण आता बघितला. आणि प्रेक्षकांनो, आरती सुरू होण्याच्या आधी मामा आवाज देतात की देवी आईचा उदो उदो. आणि प्रेक्षकांनो, इकडे आरती सुरू होतेच आणि ईश्वरी अर्णवच्या हाताला हात लावते. आणि प्रेक्षकांनो, इकडे लावण्याचा चेहरा मात्र बघण्यासारखाच असतो आणि अर्णवही ईश्वरीकडे बघतो. आणि प्रेक्षकांनो, इथे आरती सुरू होती, दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी. आणि ही आरती चालू असताना मात्र त्यांनी सगळ्यांचे चेहरे दाखवलेत. लावण्याचा संताप आणि आजीचा चिंता करणं आणि मामीचंही वाईट विचार करणं. इकडे मामा आणि अंजली मात्र प्रसन्न दाखवलेले आहेत प्रेक्षकांनो. आणि आरती ह्या दोघांच्याच हातनं होत असते आणि ती चालूच असते.
त्यानंतर इकडे ईश्वरीच्या म्हणजे नमूचा आणि तिच्या आईचा सीन दाखवलेला आहे. इकडे नमू म्हणते की हे बघ आई, म्हणजे तिला कम्प्युटर वगैरे शिकवत असते बहुतेक, आणि ती म्हणते की हे बघ इथे राईट क्लिक केलं ना तुला इथे नवीन ऑर्डर दिसतायत बघ. आणि ती आईला म्हणते की बघ तू करून. आणि प्रेक्षकांनो तेवढ्याच त्या नमूला एक मुलगा त्यांची ऑर्डर रिटर्न करताना दिसतो आणि ती म्हणते की काय हो दादा, ऑर्डर रिटर्न का आली? तो म्हणतो माहीत नाही ताई, कस्टमरने ऑर्डर रिटर्न केली. आणि प्रेक्षकांनो इथे ह्या दोघींनाही टेन्शन येतं आणि सुप्रिया ताई म्हणतात अगं नमू काय करायचं आता एवढ्या मिठाईचं? आणि नमू म्हणते की पैसे परत जाणार त्यांच्या अकाउंटला आणि आपण जे पैसे वापरले ह्या मिठाईसाठी तेही वाया गेले. प्रेक्षकांनो ह्या दोघींना खूपच टेन्शन आलेलं दिसतंय, बरोबर आहेत ना? माल तयार करण्यासाठी पैसे तर लागतातच, त्यासाठी ती म्हणत असेल नम्रता. आणि सुप्रिया म्हणते की दुष्काळात 13वा महिना म्हणतात ना ते यालाच, त्याआधीच खर्च वाढलेत आणि त्यात हे असं नुकसान होतंय. नम्रता म्हणती आई आपण याच पैशांनी बाबांच्या गोळ्या घेणार होतो ना. आणि प्रेक्षकांनो सुप्रियाला काहीतरी म्हणजे म्हणते ती इशू आणि नम्रताला म्हणते नमू आता जर इशू असते तर तिने काय केलं असतं ग? आणि प्रेक्षकांनो नमू गणपती बाप्पाकडे बघते आणि म्हणते की आई इशूने आता आपलं सगळं त्या गणू बाप्पावर सोपवलं असतं. सुप्रिया म्हणते हो हो ना, आपण पण तेच करूयात, ये. आणि प्रेक्षकांनो या दोघीही गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतात. सुप्रियाताई म्हणतात हे गजानन नको एवढी परीक्षा बघूस, यांच्यासाठी औषधं घेता यावे म्हणून हे चालू केलं आहे. आणि प्रेक्षकांनो इथे अर्णव आणि ईश्वरीचा सीन दाखवलेला आहे. अर्णव मात्र आपल्या चेअरवर बसलेला असतो आणि ईश्वरी चिडलेली दिसते प्रेक्षकांनो, आणि ती संतापाच्या भरात सगळे दागिने कपाटात ठेवत असती, साडी उचलून अशी गोळा करून ठेवत असते. आणि प्रेक्षकांनो तिथनं काहीतरी खाली पडतं आणि तिचा संताप अजूनच होतो आणि ती ते उचलती ना असंच कोंबून ठेवत असते. अर्णव मात्र तिची ही सगळी गंमत बघत असतो आणि जोरात कपाट लावून घेते. इकडे अर्णव मात्र असं डोळे मिचकतो. अर्णव म्हणतो की लावण्याचा राग कपाटावर काढून कपाट तुटून जाईल, तिला काहीच नाही होणार. अर्णव म्हणतो तसंही तिला आजीने बोलवलं होतं, तुला इन्सिक्युअर होण्याची एवढी गरज नाहीयेत. ईश्वरी म्हणते आ इन्सिक्युअर्ड आणि मी, आणि तेही लावण्या मॅडममुळे. प्रेक्षकांनो ईश्वरी म्हणते की हो मला लावण्या मॅडमच्या वागण्याची तकलीफ होतीच आहे, पण ती इन्सिक्युअर्ड झाल्यामुळे नाही. अर्णव तिच्याकडे बघतो आणि म्हणतो की जे आरतीमध्ये आता काही घडलं त्याच्याने तुला काहीच फरक नाही पडला. लावण्या मॅडममुळेच मला काहीही फरक पडत नाही, सांगितलं ना मी तुम्हाला. ईश्वरी म्हणते की त्यांनी तुमच्यासोबत जरी आरती केली असती ना तरी मला काहीच फरक पडला नसता. ईश्वरी म्हणते हा आपल्या घरची प्रथा मोडली गेली असती म्हणून मी बोलले. <laughs> मग अर्णव म्हणतो की एवढी आदळआपट कशाला करते? ईश्वरी म्हणते हो केली मी आदळआपट, राग आहे माझ्या मनात, पण त्याचं कारण त्या नाही, तुम्ही आहात. तुम्ही त्यांच्याशी लग्न मोडायला मी नव्हतं सांगितलं तुम्हाला, पण त्यांना असं वाटतंय की हे सगळं मीच केलंय, म्हणजे कर्म तुमची आणि सगळे बिलं फाडतायत माझ्यावर. प्रेक्षकांना हा डायलॉग बी मस्त आहे हं. आणि प्रेक्षकांना अर्णव यावर हसतो आणि ईश्वरी म्हणते की ह्या सगळ्यांचे ताणे का ऐकून घ्यायचे मी, चूक चूक तुमच्या आणि सगळे बोलणार मला, आणि वर हे सगळं कमी, वर रोज तुम्हीच माझी शाळा घेणार, तुमच्यासारखा ना दुष्ट इन्सान या जगात शोधून सापडणार नाही. आणि जर एवढंच आहेत ना त्या लावण्य मॅडमला, प्रेक्षकांना हिला दम नसेल का लागला, केवढी बोलते अर्णवला. आणि अर्णव म्हणतो की एक मिनिट. आणि प्रेक्षकांनो अर्णव ईश्वरीला हाताने दोन्ही हाताने पकडतो आणि म्हणतो की माझ्या आयुष्यातली तुझी जागा कोणालाच नाही देऊ शकणार, म्हणजे कोणीच नाही घेऊ शकणार, कोणीच नाही. अर्णव म्हणतो तुझं आणि लावण्याचं काही कंपॅरिझनच नाही, कळलं का तुला? ईश्वरी हात झटकते आणि म्हणते की माझ्याजवळ यायचं नाही, कळलं? आणि प्रेक्षकांनो अर्णव यावर चिडतो आणि तो जोरात त्याची फाईल त्या टेबलवर आपटतो आणि अर्णव चिडलेलाच असतो. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी मात्र मागे बघते आणि तीही त्या टेबलवर ठेवलेला जो ग्लास असतो ना तो पाण्याने भरलेला, तोही जोरात टेबलवर आपटते. आणि प्रेक्षकांनो अर्णव मात्र हात वर करून देतो. यांच्यापैकी कोणीही माघार घेणार नाही हं. ईश्वरी म्हणते की मलाही राग येतो. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी लगेच तो पाण्याचा ग्लास उचलून तिथे ठेवते आणि अर्णव म्हणतो की एवढी भीती वाटते तर करायचंच नाही ना. आणि प्रेक्षकांनो आकाश तिकडे ॲक्सिडेंट झाला होता त्या ठिकाणी काही म्हणजे विचारपूस काय काय असेल ते करण्यासाठी गेला होता. आणि आकाश तेवढ्यात येतो तिकडनं आणि इकडे अविनाश मामा म्हणतात की आकाश काही बोलणं झालं का पोलिसांशी त्या कंटेनरच्या ॲक्सिडेंटबद्दल? आकाश म्हणतो की इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे डॅड, बट ॲक्सिडेंटचा एक्झॅक्ट रिझन कळला नाही येत अजून. मामा म्हणतात की आपल्या ड्रायव्हरने ऐनवेळी उडी मारली, याचा अर्थ त्याला माहीत होतं की आपला कंटेनर खाली कोसळणार आहे. मामा म्हणतात एनिवेज तू पोलिसांबरोबर टच राहा. आणि अविनाश मामा म्हणतात की जा आवरून घे आणि काहीतरी खाऊन घे. आकाश म्हणतो येस डॅड. प्रेक्षकांनो मला तरी वाटतंय की अविनाश मामा या सगळ्याचा शोध नक्की लावतील आणि ते सगळं समोर आणेल. काय वाटतं तुम्हाला?
हे कमेंट करून नक्की सांगा हं. बघा प्रेक्षकांनो, मामा म्हणतात की मला का असं वाटतंय की हा अपघात मुद्दाम कोणीतरी घडवून आणला आहे, पण कोणी? आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात तिथे या अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये अंजली ताई येते आणि अर्णव म्हणतो की ताई तू इथे काय झालंय? अंजली म्हणते काय झालंय हे तू सांग मला. अंजली म्हणते की मला आवाज आला भांडायचा म्हणून मी आले. ईश्वरी म्हणते की नाही ताई, ग्लास चुकून खाली पडला. अंजली म्हणते की ग्लास तर टेबलवरच आहे. ईश्वरी म्हणते की मी तो परत उचलून ठेवला. प्रेक्षकांनो, हे दोघंही थोडेसे येड्यावानीच करत आहे आणि अंजलीलाही मात्र कळत नाही की आता इथे काय बोलावं आणि काय नाही. अंजली म्हणते तुम्ही खरं सांगा, तुम्ही दोघं भांडत होतात ना? अंजली म्हणते की चिंटू, तुला मी सांगितलं होतं ना की तिला जरा समजून घे, नवीन आहे ती या घरात, तिला त्रास देऊ नको. प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरीला त्रास देतो का ईश्वरीच अर्णवला त्रास देते? अंजली म्हणते थोडा रुळायला वेळ लागेल की नाही तिला? अर्णव म्हणतो की ताई भांडत नव्हतो आम्ही, खरंच मी समजवण्याचाच प्रयत्न करत होतो. अर्णव म्हणतो तिला ॲसिडिटी झाली, तिच्या पोटात जळजळायला लागलं ना, तोंडाने ड्रॅगन सारखी आग ओकते. आणि प्रेक्षकांनो, अंजली अर्णवकडे बघते आणि अर्णव म्हणतो की मी तिला म्हटलं की औषध घे. अर्णव म्हणतो की मी तिला म्हटलं औषध घे, पण ड्रॅगन ऐकतच नाहीये. प्रेक्षकांनो, ईश्वरी बघा ना कशी बघतायत अंजलीकडे आणि म्हणते बघितलं ना ताई कसं बोलतायत ते. अंजली म्हणती अगं मग तू पण औषध घे ना, तो म्हणतोय तर. प्रेक्षकांनो, इकडे मामीचा सीन दाखवलेला आहे. मामी खूप चिडलेली दिसते आणि तिला ते आठवतं की अर्णव काय म्हणतो आणि तो सीन त्यांनी व्हिज्युअलाइजही करून दाखवलेला आहे. तो म्हणतो की मिस इंदोरमुळे माझ्यावर संकट येत आहे, ह्या घरावर संकट येत आहे, हे वाक्य परत ह्या घरात नकोय. आणि प्रेक्षकांनो, इकडे मामी संतापाच्या भरात बांगड्या आणि गळ्यातलं काढत असते, तेवढ्यात तिथे अविनाश मामा येतात आणि ते दरवाजा लावतात. आणि अविनाश मामा वल्लरीला म्हणतात की लावण्याचं सारखं इथं येणं हा योगायोग नाहीये, हो ना वल्लरी? आणि प्रेक्षकांनो, वल्लरी अविनाश मामांकडे बघत असते. अविनाश मामा म्हणतात की तू किती कटकारस्थानं करू शकते हे मला इतक्या वर्षात कळलं आहे. आणि वल्लरी म्हणते कारस्थान नाही, याला काळजी म्हणतात. अर्णवसाठी मी जे काही करते त्याच्या भल्यासाठी आणि त्याच्या काळजीपोटीच करते. अविनाश मामा म्हणतात हो का? अविनाश मामा म्हणतात आजपर्यंत स्वतःची काळजी करून स्वतःचं भलं कसं करता येईल हे बघण्याचा रेकॉर्ड आहे आपला वल्लरी पाटील. आणि अविनाश मामा म्हणतात की मला माहिती आहे लावण्याने आरतीच्या वेळेस जो तमाशा केला त्याला तुझा पाठिंबा होता आधीपासून. वल्लरी म्हणते की जरा जास्तच बोलतायत. वल्लरी म्हणते मी जे काही करते ते घराचा. अविनाश मामा म्हणतात ए, मामा म्हणतात हे सगळे ना लोकांना सांग, मला नाही. आणि इकडे परत अर्णव ईश्वरीचा सीन दाखवलेला आहे. ईश्वरी अंजलीला म्हणते की तुम्ही म्हणतायत म्हणून मी औषध घेते. अंजली म्हणती हे बघा तुम्ही दोघं समजूतदार आहात, त्यामुळे प्लीज भांडू नका. आधीच माझ्या डोक्याला यांचं टेन्शन आहे, तू अजून माझं टेन्शन वाढवू नकोस हा चिंटू. अर्णव म्हणतो जिजूंचं टेन्शन, काही फोन आला होता का? अंजली म्हणते अरे तोच तर येत नाहीये. अंजली म्हणते की यावेळी जास्तीच लांबला यांचा आदिवासी भागातला दौरा. अंजली म्हणते की चिंटू तू जरा कॉन्टॅक्ट करून बघशील का यांना? अर्णव म्हणतो करावं तर लागेलच. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ आणि आता तुम्ही काळजी करायची तर तुमची आणि तुमच्या बाळाचीच. ईश्वरी म्हणतील की जिजू येतीलच ना परत, त्यांनाही आठवण येत असेलच ना तुमची. अविनाश मामा म्हणतात की सात्विका गेल्यानंतर सगळे तिचे दागिने तुला मिळाले अर्णव अंजलीला सांभाळण्यासाठी, म्हणून त्या दोघांना तू आपल्या घरात थारा दिलास. त्या दोघांवर तुझी कधीच माया नव्हती आणि हे त्यांना माहीत नसलं ना तरी मला चांगलंच माहिती आहे. आणि वल्लरी म्हणते की हे सगळं तुम्ही मला आत्ता का सांगताय? आणि मामा म्हणतात की भूतकाळात जे घडलंय ते मला परत घडायला नको आहेत वल्लरी, पण त्यावेळी गप्प बसलो होतो पण आता गप्प बसणार नाही. आणि प्रेक्षकांनो इथे वल्लरीला सात्विकाताई ज्यावेळेस होत्या त्यावेळेचा सीन आठवत आहे. सात्विकाताई म्हणतात की दागिना चोरत होतीस तोपर्यंत दुर्लक्ष केलंस मी, आज सन्मान चोरलायस आणि ह्याला क्षमा नाही. आणि प्रेक्षकांनो त्यावेळेस काय झालं हे फक्त यांनी आता एवढंच दाखवलेलं आहे. आणि सात्विकाताई वल्लरीच्या कानाखाली मारतात, हे सगळं वल्लरीला आठवत असतं. आणि त्यावेळेस तिने कोणाला तरी फोन केला असतो आणि ती म्हणते की आपला शत्रू एकच आहे, त्यामुळे तुमचा पैसा आणि माझा प्लॅन वापरून त्या रमाकांत राजशिर्केची अशी बदनामी करायची त्याला परत जगाला तोंड दाखवता येणार नाही. आणि प्रेक्षकांना वल्लरीने चहामध्ये औषध टाकायला लावलेलं होतं, तो वेटर म्हणतो हो टाकलायत ना. आणि प्रेक्षकांनो इथे रमाकांत म्हणजे अर्णवचे वडील यांना तो चहा पिण्यात दिलेला असतो आणि इकडे ईश्वरीची आई आलेली असते. तेव्हा ईश्वरीची आई म्हणते की रमाकांत साहेबांना जो पुरस्कार मिळाला ना त्या पुरस्कार सोहळ्यात मी भेटले होते त्यांना, आणि वल्लरी त्यांना पहिल्यापासूनच ओळखते प्रेक्षकांनो, आणि त्यांनीच मला सांगितलं की मला येऊन भेट आणि मी तुला नोकरी देतो म्हणून. आणि प्रेक्षकांनो जेव्हा ती त्यांना भेटते आणि हिने इकडं वल्लरीने तिचं तिचं काम केलेलं असतं, त्यामुळे सुप्रियाताईंनाही कळत नाही की ती म्हणती काही होतंय का सर? आणि इकडे वल्लरी मात्र, आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात तिथं कोणीतरी येतं आणि म्हणतं की मिस्टर रमाकांत राजशिर्के हे चाललंय तुमचं. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो सात्विकाताई इकडे अविनाश मामाला म्हणतात की हे माझे दागिने अजून मला हे किती दिवस सांभाळता येतात माहीत नाही. आणि तिच्या सात्विकाताईंनी यावरूनच फाशी घेतलेली असती प्रेक्षकांनो. आणि अविनाश मामा वल्लरी हे सगळं आठवत असते आणि अविनाश मामा तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवतात आणि तिला ती भानावर येते. वल्लरी म्हणते की बरं झालं तुम्हीच आठवण करून दिली, कारण भूतकाळ तर विसरणार नाहीच आहेत मी. आणि वल्लरी म्हणते की हां, अजून एक गोष्ट, ईश्वरीमुळे जर अर्णवच्या आयुष्याला धोका असेल तर लावण्या त्याच्या अवतीभोवती सतत असेल तर याची मी स्वतः काळजी घेईल. वल्लरी म्हणते आणि हाच शेवटचा उपाय असेल. आणि अविनाश मामा म्हणतात की हा उपाय नाहीत, हा डाव आहेत. प्रेक्षकांनो, अविनाश मामा तर चांगलंच ओळखतात वल्लरीला. अविनाश मामा म्हणतात की ईश्वरीला या घरातून बाहेर काढण्याचा डाव. अविनाश मामा म्हणतात वल्लरी एक गोष्ट लक्षात ठेव, याच्यामुळे अर्णव ईश्वरीचा संसार उद्ध्वस्त झाला तर त्याची किंमत तुला मोजायला लावेल मी. वल्लरी म्हणती हो. वल्लरी म्हणती जमणार आहे, कारण आजवर तेवढ्यात अविनाश मामा म्हणतात की बस. आणि अविनाश मामा तिथून निघून जातात. वल्लरी म्हणते की 17 वर्षापूर्वी हा खेळ सुरू झाला होता, तिथेच परत नाही यायचंय मला. ईश्वरीच्या आईने मला ओळखण्याआधी ईश्वरीलाच या घरातून जावं लागेल, कारण that is that. आणि प्रेक्षकांनो, अंजली तर खरं टेन्शनमध्येच असते आणि ती म्हणते की तुम्ही दोघे झोपा, गुड नाईट. अर्णवही गुड नाईट म्हणतो. आणि प्रेक्षकांनो, ताई तिथनं निघून जाते. अर्णव दरवाजाला कडी लावून घेतो आणि इकडे मात्र ईश्वरी टाळ्या वाजवते आणि म्हणते की वा, काय मस्त खोटं बोलतो हा ड्रॅकुला. अर्णव म्हणतो मी ड्रॅकुला. ईश्वरी म्हणते मग मी ड्रॅगन. ईश्वरी म्हणते की तुम्हाला ना प्रत्येक बाबतीत खोटं बोलायची सवयच आहे आणि माझ्या बाबतीत तर सगळं खोटंच. आणि अर्णव म्हणतो की माझ्या ताईसाठी जगातलं सगळ्यात मोठं खोटं बोलू शकतोस मी, ती सेफ राहावी हीच माझी प्रायोरिटी आहे. आणि परत ईश्वरी अर्णवला म्हणते की हात लावायचा नाही. आणि ईश्वरी म्हणते की परत माझ्या जवळ आलात ना तर वाईट पस्तावाल. आणि प्रेक्षकांनो, इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, आता प्रोमोमध्ये दाखवलेलं आहे आणि ईश्वरी म्हणते अहो या दिव्यात, आणि तिच्याकडनं खाली काहीतरी पडतं. तेवढ्यात वल्लरी म्हणते वा, पूजा व्हायच्या आधीच खाली ताट पाडलं. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात तिथे सुप्रिया ताई येतात आणि म्हणतात की इशू. आणि इकडे वल्लरीचे मात्र लाईट लागतात. आणि प्रेक्षकांनो, इकडे राकेश त्या दादांपासून पळत असतो आणि जो पाटील असतो ना तो त्या राकेशला बघतो आणि म्हणतो की राकेश. इकडे अविनाश मामा अर्णवला म्हणतात की अर्णव राकेश, आणि अर्णव म्हणतो की राकेश मुंबईतच आहेत आणि तो नक्की काहीतरी प्लॅन करत असणार. यावेळेस काही झालं तरी तो राजेश आपल्या हातातनं सुटला नाही पाहिजे. आणि प्रेक्षकांना असं बोलून या मालिकेचा प्रोमोही संपतो. तुम्हाला आजची मालिके आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आपण उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.